नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल बाजारभाव अपडेटमध्ये. तर आपण आजचे सोयाबीनचे बाजारभाव पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेलं नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेलं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती यवतमाळ, आवक आलेले 1136 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 5500, जास्तीत जास्त दर आहे 5500, सर्वसाधारण दर आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम, आवक आलेले 3300 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4445, जास्तीत जास्त दर आहे 6700, सर्वसाधारण दर आहे 6200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बाबुळगाव, आवक आलेले 1250 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3901, जास्तीत जास्त दर आहे 5240, सर्वसाधारण दर आहे 4601 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे देवणी, आवक आलेली 98 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4780, जास्तीत जास्त दर आहे 5145, सर्वसाधारण दर आहे 4962 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, आवक आलेले 671 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3650, जास्तीत जास्त दर आहे 5000, सर्वसाधारण दर आहे 4810 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मलकापूर, आवक आलेले 1110 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4265, जास्तीत जास्त दर आहे 5100, सर्वसाधारण दर आहे 4750 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना, आवक आलेले 5008 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4000, जास्तीत जास्त दर आहे 5300, सर्वसाधारण दर आहे 4875 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली 328 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3600, जास्तीत जास्त दर आहे 5101, सर्वसाधारण दर आहे 4700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जळगाव, आवक आलेले 212 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 5328, जास्तीत जास्त दर आहे 5328, सर्वसाधारण दर आहे 5328 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव, आवक आलेले 754 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3700, जास्तीत जास्त दर आहे 5051, सर्वसाधारण दर आहे 5011 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.